नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तासगांव तालुक्यातील हातनुर गावामध्ये जाधव वाड्यातील यलम्मा देवीची यात्रा भरली गेली. या देवीची यात्रा दरवर्षी अगदी उत्साहाने साजरी करण्यात येते. या यात्रेमध्ये सहभागी मंडळी यशवंत नाना जाधव, हणमंत जाधव, सदा जाधव व समस्त जाधव परिवार यांच्या उपस्थितीत ही यात्रा पार पडली गेली. या देवीचे वैशिष्ट्य म्हणजे ही देवी स्वतः स्वयंभूमी आहे. sangli जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
हां, मी हनुमंत बंडू जाधव, गाव हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा sangli. हे देवीचं आम्हाला एका महान पुजाऱ्याने इथं देवी प्रकट होणार आहे म्हणून सांगितलं.
हं.
त्याच्यानंतर आम्ही तिथं रोज थोडं पाणी घालून ला सुरुवात केली, तर तिथं अर्ध्या लिंबा एवढा त्याचा आकार दिसू लागला. त्याच्यानंतर ते हळूहळू हळू वाढत चाललं. हे एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आम्ही ब्याऐंशीपासून यात्रेचा उत्सव चालू केला, तो आजपर्यंत चालू आहे,
आणि असंच तुम्ही चालू ठेवणार?
चालू ठेवणार. हां, स्वयंभू मूर्ती आहे.
आणि बर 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 ठीक आहे, ठेवू का?
हां.